अहिल्यादेवींची 300वी जयंती साजरी होत असताना विद्यापीठानं काही उपक्रम घेतलेले होते. त्या उपक्रमाच्या अनुषंगानं विद्यापीठानं जयंतीच्या कार्यक्रमासाठी आम्हाला निमंत्रित केले होते. त्यामध्ये बरेचसेच विषय की विद्यापीठामध्ये राजमाता अहिल्यादेवींचं एक खूप मोठं स्मारक आपण करतोय आणि त्या स्मारकचं काम गेल्या अनेक दिवसापासून चालू आहे. आता ते वेळेत पूर्ण व्हावं आणि त्याची टाईमलाईन असावी अशा पद्धतीनं सूचना अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत आणि साधारण येणाऱ्या 15 जुलैला ते काम कंप्लीट झालं पाहिजे अशा पद्धतीने सूचना दिल्या, तसं कमिटमेंट पण आहे. त्या अनुषंगानं विद्यापीठाचे काही रस्त्याचे विषय आहेत, त्या जो एक कच्चा रस्ता होता तो तर आपण DBCतनं करतो, पण मुख्य जो विषय आहे त्यांचा की हायवेपासून तो रस्ता त्या स्मारकापर्यंत झाला पाहिजे आणि त्या जागेचा एक विषय आहे, फॉरेस्ट आणि विद्यापीठाचा एक विषय आहे, तोही विषय महत्त्वाचा आहे. 2, 4, 5 विषय महत्त्वाचे आहेत. त्या संदर्भात शासन स्तरावर काही निर्णय घ्यायला लागतील तर घेण्यासंदर्भातला विषय होता. पण हा देश कृषीप्रधान आहे आणि या देशातला शेतकरी आमच्या दृष्टीनं सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे आणि या शेतीप्रधान देशामध्ये शेतकरी आणि त्या अनुषंगानं असलेले पूरक उद्योग हे सगळंच या देशासाठी आणि जीवनासाठी गरजेचा विषय आहे. त्यामुळे शेतकरी बळीराजा भक्कम असला पाहिजे आणि त्यासाठी राज्याचं कृषी खातं भक्कम असलं पाहिजे आणि कृषी मंत्र्यांनी त्या पद्धतीनं भूमिका घेतली पाहिजे. मैंने तब भी बोला है, मैं अभी भी बोल रहा हूँ, आगे आगे देखो होता है क्या. अभी आता जो कार्यक्रम झाला तो पक्षाचा कार्यक्रम नव्हता, आता जो कार्यक्रम झाला तो विद्यापीठाचा होता आणि त्यामध्ये कुणी यावं याच्याविषयी आम्ही बंधन नाही घालू शकत. पण मला वाटतं आपण बघताय मी आल्यापासून कोण कोण दिसतंय सोबत. आता कुणाच्या साम्राज्याविषयी मला बोलायचं की मी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि भारतीय जनता पक्षानं जी जबाबदारी दिलेली आहे ती जबाबदारी आपण पार पाडतोय आणि इथं भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना आणि सामान्य जनतेला न्याय देण्याची भूमिका सरकारच्या माध्यमातून घ्यावी म्हणून पालकमंत्री म्हणून मी काम करतोय. कोण कानात बोललो, कोण कुठं बोललो याचा परिणाम काय अधिकचा होत नाही आहे. आम्हाला जे काय पाहिजे आणि जनतेला काय पाहिजे हे आमच्या कानात व्यवस्थित आहे आणि त्या अनुषंगानं काम चालू आहे.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.